वात, पित्त, कफ हे शरीरामध्ये असतातच, पण ज्यावेळी या दोषांची साम्यावस्था बिघडते, म्हणजे यांचा बॅलन्स बिघडतो, त्यावेळीसच शरीरामध्ये व्याधी निर्माण होतात. वात, पित्त, कफ या दोषांना आपण बघू शकत नाही, परंतु त्यांच्या कार्यानुसार आपल्याला त्यांचं अस्तित्व जाणवतं. वात काय कार्य करतो तर शरीराला गती देण्याचं, मुव्हमेंट करण्याचं काम वात करत असतो. आपण जे शारीरिक हालचाली करतो म्हणजे चालणे, बोलणे, उठणे, बसणे यासाठी वाताचं सहकार्य होत असतं. अभ्यंतर गती म्हणजेच रेस्पिरेशन, श्वासोश्वास असेल, रक्ताभिसरण, ब्लड सर्क्युलेशन असेल, खाल्लेलं अन्न आतड्यांमधून पुढे जाण्याची जी प्रक्रिया आहे यासाठी वाताचं सहकार्य होत असतं. पित्त काय करतं तर पित्त रूपांतरणाचं कार्य करतं. एका गोष्टीचं रूपांतरण दुसऱ्या गोष्टीमध्ये करण्यासाठी पित्ताचं सहकार्य होत असतं. आपण आहारामध्ये वरण, भात, भाजी, पोळी हे घेत असतो. या आहार रसाचं रूपांतरण सप्तधातूंमध्ये होत असतं. आयुर्वेदामध्ये रस, रक्त, मांस, अस्थि, मज्जा आणि शुक्र अशा सप्तधातूंचं वर्णन केलेलं आहे. खाल्लेल्या आहार रसाचं सप्तधातूंमध्ये रूपांतरण करण्याचं कार्य पित्त करत असतं. खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन व्हावं यासाठी देखील पित्त सहकार्य करत असतं. कफ काय करतो तर कफ शरीराला धारण करण्याचं, स्टॅबिलिटी देण्याचं, बॅलन्स देण्याचं, स्थिरता देण्याचं कार्य कफ करत असतो. फक्त शारीरिकरित्याच नव्हे तर मानसिकरित्या बॅलन्स देण्याचं म्हणजे इमोशनली, मेंटली स्टॅबिलिटी देण्याचं कार्य कफ करत असतो. मग हा कफ शरीरात खूप प्रमाणात वाढला तर कोणती लक्षणं निर्माण होतात, त्यावर चिकित्सा काय? नमस्कार, मी Dr.Shruti Thite आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला हेच सांगणार आहे की कफवृद्धी शरीरात खूप प्रमाणात झाली, शरीरामध्ये कफ खूप प्रमाणात वाढला तर कोणती लक्षणं निर्माण होतात आणि यावर आपण घरगुती स्वरूपात काय चिकित्सा करू शकतो. सगळ्यात आधी बघूया की कफाची गुण कोणते किंवा त्याची लक्षणं कोणती. स्निग्धः शीतो गुरु मंदः श्लक्ष्ण मृत्स्न स्थिरः कफः असं कफाची गुण सांगितलेले आहेत. कफ प्रकृतीच्या व्यक्तींचं बल हे खूप जास्त असतं, यांची फिजिकल स्ट्रेंथ खूप असते, यांचं वजन खूप असतं. कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये पृथ्वी आणि जल महाभूताधिक्य असतं, म्हणजे वॉटर आणि अर्थ एलिमेंट जास्त असल्याने या व्यक्तींचं वजन हे खूप असतं. या व्यक्ती अतिशय शांत स्वभावाच्या असतात. या व्यक्ती कोणतंही काम करताना अतिशय संतपणे अगदी हळू करत असतात. या व्यक्तींमध्ये आळस खूप प्रमाणात असतो, सतत झोपण्याची इच्छा असते, कोणतंही काम करण्याची इच्छा मात्र नसते. या व्यक्तींच्या नख, त्वचा, केस इत्यादींच्या ठिकाणी स्निग्धता आढळते. कफ प्रकृतीच्या व्यक्ती या दीर्घायू असतात आणि दुसऱ्यांचं ऐकून घेण्याची कपॅसिटी मात्र यांच्याकडे खूप असते.
बघूया कफवृद्धी शरीरात झाल्यास कोणती लक्षणं निर्माण होतात. सगळ्यात आधी तृप्ती. तृप्ती म्हणजे काय की जेवण केलेलं नसतानाही जेवल्यासारखं वाटणं, म्हणजे जेवण केलेलं नाही तरी पण हेवीनेस जाणवतं, याला तृप्ती म्हणतात. गुरुगात्रता. गुरुगात्रता म्हणजे काय तर कफवृद्धी शरीरात जास्त झाल्यास शरीरामध्ये जडपणा जाणवतो. स्थैमित्य. स्थैमित्य म्हणजे काय तर कफ वृद्धी शरीरात झाल्यास शरीराला ओलसरपणा येतो, खूप प्रमाणात ओलसरपणा येतो. अतिस्थूलता. कफ प्रकृतीच्या व्यक्ती या असतानाच जास्त वजनाच्या असतात, पण कफवृद्धी शरीरात खूप प्रमाणात झाल्यास व्यक्तींचं वजन खूप वाढल्यासारखं वाटतं. तंद्रा निद्राधिक्य म्हणजेच कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये आळस खूप प्रमाणात असतो, खूप प्रमाणात झोप येत असते, कोणतंही काम करण्याची इच्छा नसते. त्यानंतरचं लक्षण आहे शैत्य. शैत्य म्हणजे काय तर कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये किंवा कफवृद्धी शरीरात जास्त झाली तर व्यक्तींना थंडी खूप प्रमाणात वाजते. त्यानंतर आहे कंडू. कंडू म्हणजे काय की सर्वांगावरती खूप प्रमाणात खाज येते. बघूया यावर आपण उपाय काय करू शकतो. सगळ्यात आधी बघूया आहार. कफवृद्धी शरीरात झाली असेल तर कोणत्या प्रकारचा आहार घ्यायला हवा? कटू तिक्त कषाय रसांनी युक्त, म्हणजेच तिखट, कडू आणि तुरट रसांनी युक्त असणाऱ्या आहार रसाचं सेवन करायचे. त्यामध्ये तुम्ही त्रिकटू चूर्णाचं सेवन करू शकता, म्हणजेच सुंठ, काळी मिरी आणि पिप्पली यांचं सेवन करू शकता. त्याकरिता पाव चमचा त्रिकटू चूर्ण यामध्ये मध एकत्र करून याचं जेव सेवन करायचं आहे. त्याचप्रमाणे कडू पदार्थांमध्ये कारल्याची भाजी, मेथीची भाजी, कडुनिंबाची पानं यांचं सेवन तुम्ही करू शकता. वृक्ष पदार्थांचं सेवन करायला हवं असं वाग्भट ऋषींनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये जव असेल किंवा भाजलेले चणे असतील यांचं सेवन करायचे. कफवृद्धी शरीरात जास्त झाली असेल तर या व्यक्तींनी फ्राईड फूड, गोड पदार्थ, फॅटी फूड यांचं सेवन करायचं नाही. दुसरा उपाय म्हणजे संधान कल्पना. आयुर्वेदामध्ये संधान कल्पना म्हणजे आसव अरिष्टांचं वर्णन केलेलं आहे. यामध्ये तुम्ही कुमारी आसव, द्राक्षासव यांचं सेवन करू शकता, मात्र यांचं सेवन तुम्ही वैद्यकीय सल्ल्यानेच करावं. त्यानंतरचा उपाय म्हणजे प्रजागर. प्रजागर म्हणजे काय की रात्री जागरण करावं. रात्री जागरण केल्याने कफवृद्धी जी झालेली आहे तर ती कमी होण्यास मदत होते. मात्र रात्री जागरण केल्याने पित्त आणि वात वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच ज्या व्यक्तींमध्ये कफवृद्धी खूप आहे, ज्या व्यक्तींना सतत आळस येतो, सतत झोप येते, कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाही, अशाच व्यक्तींनी रात्री जागरण करावं. त्यानंतरचा उपाय म्हणजे अनेक रूप व्यायाम, म्हणजे विविध प्रकारचे व्यायाम करायचे. व्यायामाने काय होतं तर शरीरातील जो मेद धातू वाढलेला आहे तो कमी होतो, त्यामुळे कफवृद्धी जी झाली आहे ती कमी होते. यामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार, ओंकार, प्राणायाम यांसारखे विविध प्रकार व्यायामाचे करू शकता.
त्यानंतर काय सांगितलेला आहे उपाय? चिंता. चिंता करायची थोड्या प्रमाणात, थोड्या प्रमाणात टेन्शन घ्यायचं आहे. खरं तर आपण चिंता करू नये, टेन्शन घेऊ नये असं म्हणतो. मग वाग्भट ऋषींनी इथे चिंता करावी असं का सांगितलं असेल बरे? तर कफ प्रकृतीच्या व्यक्ती या थोडी आळशी स्वभावाच्या असतात किंवा कोणतेही काम करण्याची त्यांची इच्छा होत नसते. थोडंसं टेन्शन घेतल्याने, थोडीशी चिंता घेतल्याने काय होईल की त्या व्यक्तींची फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढू शकते, म्हणून त्यांनी चिंता करावी असं सांगितलेलं आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे वृक्ष विमर्दन, म्हणजेच वृक्ष पदार्थांचं शरीरावरती मालिश करायची आहे. त्यामध्ये तुम्ही त्रिफळा चूर्ण, हळद किंवा जवाचं पीठ यांचा वापर करू शकता. त्यानंतरचा उपाय आहे मध. मधाचं सेवन करायचंय. आयुर्वेदामध्ये जर वात वृद्धी झाली आहे, वात खूप प्रमाणात शरीरात वाढला आहे तर तेलाचं सेवन म्हणजे तीळ तेल उत्तम सांगितलेलं आहे. पित्तवृद्धी शरीरात जास्त असेल तर तूप म्हणजे गाईच्या तुपाचं सेवन करायला सांगितलं. आणि कफवृद्धी शरीरात जास्त असेल तर मध, त्यामध्ये पुराण मध, जुन्या मधाचं सेवन करायचे. मात्र मध हा गरम पदार्थांबरोबर किंवा गरम करून सुद्धा घेऊ नये असं आयुर्वेदाने सांगितलंय. गरम पाण्यामध्ये मध एकत्र करून त्याचं सेवन करू नये. तसं पाहायला गेलं तर गरम पाणी पण चांगलं आहे आणि मध पण चांगलं आहे, परंतु हे दोन्ही एकत्र करून घेऊ नका. तुम्ही नुसतं गरम पाणी आणि नुसत्या मधाचं सेवन करू शकता की जेणेकरून शरीरातील कफवृद्धी कमी होऊ शकते. त्यानंतर सांगितलेला उपाय म्हणजे उपवास करायचा आहे. कफ प्रकृतीच्या व्यक्तींना किंवा कफवृद्धी जा-, जास्त झालेली आहे अशा व्यक्तींचा अग्नी हा मंद आहे, त्यामुळे त्यांना भूक फारशी लागत नाही, त्यामुळे या व्यक्ती उपवास सहज करू शकतात. एक वेळचं जेवण या व्यक्ती व्यवस्थित करू शकता, मात्र उपवास करताना साबुदाणा किंवा फ्राईड फूड यांचं सेवन करू नका. त्यानंतरचा उपाय म्हणजे धूमपान गंडूष. इथे धूमपान असा शब्द आहे, धूम्रपान नव्हे. धूमपान म्हणजे काय की मेदोहर द्रव्य किंवा कफवृद्धी कमी करणारी जी औषधी द्रव्य आहेत त्यांचा धूर शरीरात घ्यायचा आहे. त्यानंतर गंडूष म्हणजे ऑइल पुलिंग करायचं आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे वमन. पंचकर्मातली वमन ही कफ वृद्धी जी झाली आहे ती कमी करण्यासाठी सर्वात श्रेष्ठ चिकित्सा सांगितलेली आहे आणि ही चिकित्सा आपण वसंत ऋतूमध्ये करावी. त्यानंतर आणि सगळ्यात शेवटचा उपाय वाग्भट ऋषींनी सांगितलेला आहे ते निस्सुखत्वम सुखायच. म्हणजे काय तर शरीरात जो वाढलेला कफ आहे तो पुढे जाऊन व्याधी निर्माण करू नये, काही समस्या निर्माण करू नये असं जर वाटत असेल तर आपण जी आपली सुखकर जीवनशैली आहे, आरामदायी जीवनशैली आहे, जी सिडेंटरी लाईफ आहे तिचा त्याग करायचा आहे. म्हणजे सुख मिळवण्यासाठी सुखकर गोष्टींचा त्याग करायला हवा असं वाग्भट ऋषींनी सांगितले. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कफवृद्धी शरीरात जास्त झाली तर काय लक्षणं दिसतात, त्यानुसार आपण घरगुती स्वरूपात काय चिकित्सा करू शकतो. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.